गुन्हे शाखा युनिट 2च्या पोलिसांच्या कारवाईमध्ये एक सराईत व एक विधिसंघर्षित बालक मोटरसायकल चोरांना अटक करून त्यांच्याकडून 75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत गुन्हे शाखा युनिट 2चे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांनी दिलेल्या माहिती अशी की दिनांक 9/4/2025 रोजी मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर व चंद्रकांत गवळी यांना गोपनीय माहिती मिळाली की मिळालेल्या माहितीच्या आधारे दोन इसम बिना नंबर प्लेटची मोपेड गाडी विक्री करण्यासाठी दत्त मंदिर चौक येथील अमरधाम जवळ नाशिक यावेळी येणार असल्याची माहिती मिळाली. यावेळी गुन्ह्यातील आरोपी अनिकेत उर्फ सनी नंदराज अहिरे, वय वर्ष 25, राहणार जयातुन नगर, संजय चाळ, मिशन मळा, श्रीरामपूर रोड, नाशिक, मूळ रहिवाशी भाक्षी मुळाने, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक व एक विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून 35,000 रुपये किमतीची स्कूटी पेड मोपेड वाहन क्रमांक MH 15 JE 4847 जप्त करण्यात आले आहे. तसेच आरोपींनी दिलेल्या कबुलीवरून सरकारवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 92/2025 हा गुन्हा उघडकीस झाला आहे. यामध्ये 40,000 रुपये किमतीची हिरो होंडा सिडीडॉन जप्त करण्यात आले असून सदर कारवाईत एकूण 75,000 रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली जप्त करून पुढील कारवाईसाठी सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे देण्यात आले आहे. सदरची उत्कृष्ट कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे प्रभारी अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळे, गुलाब सोनार, पोलीस हवालदार नंदकुमार नांदोटीकर, चंद्रकांत गवळी, विजय वरंदळ, प्रवीण वानखडे, तेजस मते, सुनील खैरनार अशांनी उत्कृष्टरित्या ही कामगिरी केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, नाशिक.